ब्रेकनंतर स्वागत आमच्या वृत्तमालिकेमध्ये. आता थेट सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण जाऊयात. तिथे लसीकरणाचा वेग मंदावल्याचं पाहायला मिळतंय. सुरुवातीला वेगानं होणारं लसीकरण आता मात्र लसीच्या तुटवड्यामुळे मंदावल्याचं दिसतंय. आजवर जिल्ह्यामध्ये केवळ साडेतीन लाखांच्या आसपास पहिल्या लसीचे डोस देण्यात आलेले आहेत. याबाबत सोलापुरातून आपल्यासोबत जोडले गेलेत आपले प्रतिनिधी सागर सुरवसे. सागर, सोलापुरात काय नेमकी परिस्थिती आहे, किती केंद्र आहेत, आज लस मिळते की नाही, कुठल्या वयोगटासाठी दुसरा डोस मिळतोय का पंचेचाळीसच्या वरच्या नागरिकांसाठी?
श्वेता, सोलापूर जिल्ह्यामध्ये खरं तर एकशे दहाहून अधिक जे लसीकरण केंद्र जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. मात्र असं असलं तरी या ठिकाणी लसींचा तुटवडा जो आहे तो त्यामुळे कुठेतरी यातले अनेक केंद्र जे आहेत ते बंद अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतात. तर काही ठिकाणी जे आहे ते तुरळक गर्दी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. आपण आत्ता आहोत सोलापुरातील दाराशा हॉस्पिटलच्या या लसीकरण केंद्राजवळ, शासकीय लसीकरण हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपण पाहतो या ठिकाणी गर्दी देखील फारशी दिसत नाहीये. त्याचं कारण म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की केवळ दोनशे अडीचशे लसीच एका लसीकरण केंद्राला दिले जात आहेत दिवसाला, त्यामुळे ही गर्दी जी आहे ती मर्यादित आहे. त्याचबरोबर लसीकरणाचा वेग त्यामुळे खूप प्रमाणात मंदावलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
जी सागर, सागर आता तुम्ही ज्या लसीकरण केंद्रावरती आहात तिथे जे कोणी नागरिक लस घेण्यासाठी आलेले आहेत आपल्याला त्यांच्याशी जाऊन बोलायचंय की त्यांचा काय अनुभव होता, किती वेळा त्यांना तिथे फेऱ्या माराव्या लागल्या आहेत आणि आज देखील त्यांना लस मिळणार आहे याची शाश्वती आहे का?
आपण जर सोलापूर जिल्ह्याचा विचार केला तर जवळपास निश्चितच आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. तिथे अनेक लोक आहेत. काका, लसीकरणासाठी आलात का तुम्ही?
येस सर.
कुठला कितवा डोस आहे तुमचा?
दुसरा डोस आहे.
दुसरा डोस आहे. किती वेळा तुम्ही चक्कर मारावी लागली किंवा दुसरा डोसला किती कालावधी गेला तुम्ही?
नाही, सेकंडसाठी मी पहिल्यांदाच आलो प्रामाणिकपणे.
पहिल्यांदा झालात. मग पहिल्या ह्याच्यासाठी, पहिल्या डोससाठी
अगदी शांततेत काम झालं, सव्वीस मार्च, तिथे काही एवढे प्रॉब्लेम नाही.
हां पहिला डोस पण व्यवस्थित झाला, सुरळीत पार पडला तुमचा.
हो, व्यवस्थित झालं.
ओके. आणखी काही श्वेता नागरिक आपल्या सोबत आहेत, वयोवृद्ध नागरिक आहेत. खरं तर आपण पाहतोय की आजी तुम्ही कितव्या डोससाठी इथे आला आहात, काय सांगाल?
पहिल्यांदा आले.
पहिल्यांदाच आलात?
नाही, पहिल्यांदा एक झालं, दुसऱ्यांदा आलं.
बर बर. पहिल्यांदा किती वेळ लागला डोसला आणि दुसऱ्यांदा किती?
पहिल्यांदा लय उशीर लागला,
होय. किती वेळा हेलपाटे मारले?
दोन तीनदा मारले.
दोन तीनदा हेलपाटे.
आता आता लवकर आलं.
आता नंबर लवकर आला.
लवकर.
आज पहिल्यांदाच आला दुसरा डोस घेण्यासाठी की?
हा, पहिल्यांदा आले आले नंबर लागला.
बर बर बर. आजी तुमचे काय परिस्थिती आहे? तुम्ही किती वेळ डोससाठी आलेत?
दुसरा डोससाठी आलो आम्ही.
हां, पहिला डोस कसा झाला?
गर्दी होती फार, मग एकदा दोनदा येऊन गेलो आम्ही,
हां, बर बर. नंबर लवकर लागला नाही.
लागला नाही.
श्वेता, आपण पाहतोय की म्हणजे अनेक लोकांच्या ह्या तक्रारी आहेत की पहिल्या डोससाठी बेसिकली खूप संघर्ष या ठिकाणी करावा लागतोय, कारण सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळपास साडेतीन लाखांच्या आसपास जे आहे ते पहिला डोस दिला गेलेला आहे. हे प्रमाण अत्यल्प आहे, कारण सोलापूर जिल्ह्याची लोकसंख्या पाहता जवळपास पंचेचाळीस लाखाहून अधिक लोकसंख्या सोलापूर जिल्ह्याची आहे. त्यापैकी फक्त साडेतीन लाखांपर्यंतचेच डोस झालेले आहेत पहिले. त्यामुळे पहिल्या डोससाठी खूप संघर्ष या ठिकाणी करावा लागतो, कारण आत्ता देखील या ठिकाणी आपण पाहू शकतो आणखी काही नागरिक आहेत जे पहिल्या डोससाठी या ठिकाणी आलेले आहेत. काका, कधीपासून कधी कशापासून ट्राय करताय पहिल्या लसीसाठी?
दहा पंधरा दिवस झाले.
हां
हां, ते रजिस्ट्रेशन तिथं केलं होतं सोरेगावला, परंतु तिथं जाऊन आलं तर लस संपलंय म्हणले, परत तिथे केलं.
हां हां लस संपल्या म्हणजे. बर बर. आपण पाहतोय श्वेता की कशा पद्धतीचं दहा ते पंधरा वेळा त्यांनी प्रयत्न केला, त्यानंतर कुठे त्यांचा नंबर लागलेला आहे.
बरं
आणखी काही नागरिक आहेत काका?
सागर, आणि त्या लसीकरण केंद्रामध्ये आज लसीचे किती डोसेस उपलब्ध आहेत, किती जणांना आज साधारण मिळणार आहे, किंवा लस नाही म्हणून याआधी हे केंद्र किती वेळा बंद ठेवावं लागलं होतं?
श्वेता, खरं तर अनेक वेळा हे केंद्र जे आहे ते बंद ठेवावं लागलं होतं लसींअभावी, कारण गेल्या दहा दिवसांपूर्वी जे आहे ते मोठ्या प्रमाणात लसींचा तुटवडा होता. त्यानंतर मात्र मोठ्या प्रमाणात लसी दिल्या गेल्या सोलापूर जिल्ह्याला.
हम्म
आजच्या घडीला जर पाहायला झालं तर दोनशे लसी ज्या आहेत त्या आज या सोलापूर जिल्ह्यातल्या ह्या केंद्रावरती या ठिकाणी उपलब्ध आहेत.
बरं
आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येकाचे आधार कार्ड घेतले जातात आणि त्यानुसार नंबरनुसार हे डोसेस दिले जात आहेत.
जी
दादा, किती डोसेस आज शिल्लक आहेत केंद्रावरती?
टोटल आज तीनशे पन्नास वॅक्सिन आहेत.
हां,
त्यापैकी सेकंड डोसला आपण प्रेफरन्स देतो.
ओके, हां, फर्स्ट डोस, हां, ओके,
सेवन्टी पर्सेंट सेकंड डोसला, थर्टी पर्सेंट फर्स्ट डोसला. फर्स्ट डोस ज्यांनी अपॉइंटमेंट घेतलेत त्यांना मिळेल आणि फर्स्ट डोस ज्यांनी अपॉइंटमेंट घेतले नाहीत त्यांना मिळणार नाही.
हम्म, ओके. तर आपण पाहतो की साडेतीनशे डोसेस जे आहेत ते आज या केंद्रावरती आहेत आणि त्यातले सत्तर टक्के जे आहेत ते सेकंड डोससाठी आहेत आणि फर्स्ट डोस जो आहे तो तीस टक्के आहे.
बरोबर.
म्हणजे पहिल्या लसीचं प्रमाण देखील कमी आहे आणि आज या ठिकाणी जवळपास पंचेचाळीस वर्षांच्या वरील नागरिकांसाठी हा आजचे लसीकरणाचं उद्दिष्ट आहे. खरं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये असा पॅटर्न राबवला जातोय की दोन दिवस पंचेचाळीस वर्षाच्या लोकांना आणि दोन दिवस अठरा वर्षावरील लोकांना, अशा पद्धतीचा एकंदरीत हा पॅटर्न श्वेता सोलापूरमध्ये राबवला जातोय.
बरोबर. हम्म हम्म जी सागर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आता सोलापूर जिल्ह्यानंतर वर्ध्यामध्ये लसीकरण केंद्रावरती नागरिकांनी केलेली तुफान गर्दी आपण पाहणार आहोत. पहाटे अगदी पाच वाजल्यापासून नागरिकांनी नंबर लावण्यासाठी लसीकरण केंद्र गाठलं आणि वर्ध्यामध्ये एकूण चार केंद्रांवर covaxin चा दुसरा डोस देण्याची सोय करण्यात आली आहे आणि रांगेमध्ये उभं राहताना ज्येष्ठ नागरिकांची मात्र चांगलीच गैरसोय झाली. केंद्रावरील असुविधांमुळे लसीकरणासाठी आलेल्या नागरिकांमध्ये संताप होता. अजूनही लसीकरण सुरू न झाल्यामुळे नागरिक संतापलेत, वैतागलेत. एक लाख पन्नास हजारांच्या वर लोकांनी पहिला डोस घेतलाय, त्यामुळे आता काही दिवसांनी त्यांना दुसरा डोस देखील घ्यायचा आहे आणि वर्ध्यामध्ये रांग मोठी लागली आहे, मात्र लसीकरण अजूनही सुरू झालेलं नाही अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळे अर्थातच पहाटे पाच वाजल्यापासून जर नागरिक रांगा लावत असतील आणि सकाळचे दहा वाजले तरी लस मिळत नसेल तर अर्थातच साहजिक आहे हे नागरिक वैतागणारच, संतापणारच. अर्थात बसण्याची कोणतीही सोय सुविधा नाही आणि त्यामुळे या पटांगणातच त्यांना मांडी घालून बसावं लागतंय. कोणतंही नियोजन या किंवा प्रतीक्षा करण्यासाठी कोणतीही सोय करण्यात आलेली नाही, त्यामुळे आपला नंबर येईपर्यंत, लसीकरण सुरू होईपर्यंत थांबायचं कुठे, बसायचं कुठे हा प्रश्न आहेच.
आजच्यासाठी काही शेड्यूल नाही आहे. त्यांनी जे दिलं मोबाईलवरती जे पाठवलेलं आहे ते चौदा, पंधरा, सोळा तारखेसाठी त्यांनी दिलेलं आहे. मग आजच्या तारखेचं काय? आजच्यासाठी काय सिस्टम केलेली आहे यांनी? सगळ्या लोकांना ते वाटलं की ज्या पद्धतीने काल झालं त्याच पद्धतीने आज होणार आहे आणि त्याच पद्धतीने लोकांनी त्या लिस्टमध्ये आपले नावं लिहिले, कारण की काल याच पद्धतीने झालं.
मी लाईनमध्ये उभं राहू शकत नाही. आधी त्यांनी साठ वर्षावाल्यांनी चालू केला, नंतर पंचेचाळीसवाले चालू केले, आता साठची लाईन अलग ठेवायची त्यांनी, त्यात पंचेचाळीसवाले आहे, पंचेचाळीसवाला आणि साठवाला कसं काय ॲडजस्ट होणार आहे? साठच्या वरवाला उभा नाही राहू शकत, तो तर खाली पडायचा.
एक तर म्हणते तुम्ही लाईनीत लागा, नाव लिहा म्हणते, नाव लिहिलं.